जीवन जन्माला येतोय आपण, त्याच्यामागे काहीतरी घटना आहे, काहीतरी कारण आहे, काहीतरी निमित्त आहे आणि त्या निमित्तासाठी, त्या कारणासाठी, त्या घटनेसाठी, त्या कार्यासाठी आपल्याला जन्माला घातलेलं आहे. मग तेच उमजून घेणं, समजून घेणं म्हणजे अध्यात्म. आणि मग ते अध्यात्म स्वतःच्या आत्म्याचं परीक्षण करून, निरीक्षण करून, उमजून समजून कर्म करणं आणि ते कार्य सिद्धीस नेणं म्हणजे ज्या कारणासाठी आपल्याला त्या सृष्टीने जन्माला घातलाय ते त्याची पूर्तता करणं. मित्रांनो, हा झाला आपल्या जीवनाचा जो प्रवास आहे तो. जर तो आपण इमाने इतबाराने पार पाडला तर आपल्याला जीवनामध्ये कुठेही अडचणी येत नाहीत. आणि जरी अडचणी आल्या, जरी बॅरिकेड उभे राहिलेत, अडचणी आल्या, बॅरिकेड निर्माण झाले, तरीसुद्धा ते आपण दूर करू शकतो, त्याच्यावरती मात करू शकतो आणि आपलं लक्ष.